जुन्या कवितेचं नाव आहे साला आता पाऊस पुन्हा पडणार. ओके, ऐकली असेल बऱ्याच जणांनी. सो साला आता पाऊस परत पडणार, माझ्यासारख्या नवकवींना आता परत प्रेमाची पालवी फुटणार. साला आता पाऊस पुन्हा पडणार, माझ्यासारख्या नवकवींना आता परत प्रेमाची पालवी फुटणार. संपूर्ण पावसाळाभर आम्ही डराव डराव करत राहणार आणि एवढं करूनही सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. साला आता पाऊस परत पडणार, आम्ही कुठल्या तरी तीच्या आठवणीत मग्न होणार. साला आता पाऊस परत पडणार आणि आम्ही कुठल्या तीच्या आठवणीत मग्न होणार, पण ती मात्र स्वतःला भेटायला बोलवून कोणाच्या तरी न भेटण्याचं दुःख सांगून आमचा खांदा ओला करणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. साला आता पाऊस पुन्हा पडणार आणि त्या धुंद पावसात बेधुंद होऊन आम्हीही प्रेमावर कविता रचणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार आणि त्या धुंद पावसात बेधुंद होऊन आम्हीही प्रेमावर कविता रचणार आणि त्याच कवितांना स्वतःचं लेबल लावून आमचे मित्र त्यांच्या मैत्रिणींना इम्प्रेस करणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार, एखाद्या पावसात चिंब भिजवून आम्हीही आमचं प्रेम ताजंतवानं ठेवणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार, एखाद्या पावसात चिंब भिजवून आम्हीही आमचं प्रेम ताजंतवानं ठेवणार. मरीन ड्राईव्हच्या कट्ट्यावर परत आपल्या स्वप्नपरीच्या कल्पनेत दंगून जाणार आणि सरतेशेवटी एक कटिंग आणि एक छोटा गोल्डफ्लेकच्या सानिध्यात भर पावसात रममाण होणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार, आमचेही आमच्या आवडत्या ती बरोबर पिकनिकचे प्लॅन ठरणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार, आमचेही आमच्या ती सोबत पिकनिकचे प्लान ठरणार. त्या पिकनिकसाठी आम्ही तिच्या बाबांसोबत सेटिंग लावणार आणि सरते शेवटी ती तिच्या बॉयफ्रेंडला हे हा माझा टॅलेंटेड दादा अशी आमची ओळख करून देणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. Thank you. चला सॉरी. चला आता पाऊस पुन्हा पडणार, निसर्ग पुन्हा हिरवा कंच नटून राहणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार, निसर्ग पुन्हा हिरवा कंच नटून राहणार. वातावरणात जणू पुन्हा प्रेमगंध पसरणार आणि यावर्षीही आम्ही त्यावर पूर्ण कविताच करत राहणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार आणि यावर्षी कोणी आमच्यावर प्रेम करेल का या विवंचनेत आम्ही दंगून जाणार. चला आता पाऊस पुन्हा पडणार, यावर्षी तरी कोणी माझ्यावर प्रेम करणार का या विवंचनेत मी गुंतून जाणार. प्रेमाच्या शोधात घराघर घराघर फिरत राहणार आणि या फिरण्यातच अख्खा पावसाळा संपून जाणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. Thank you.
कधीतरी वाटतं की व्हावं त्या पावसाच्या बेधुंद सरींसारखं, कधीतरी वाटतं की व्हावं त्या पावसाच्या बेधुंद सरींसारखं आणि झोकून द्यावं स्वतःला तुला स्वतःच्या प्रेमात चिंब भिजवण्यासाठी, अभ्राच्छादित अवकाशाप्रमाणे स्वतःला तुझ्या मिठीत अलगद गुरफटून घेण्यासाठी. कधीतरी वाटतं की व्हावं त्या पागोळ्यांसारखं स्वतःचं अस्तित्व विसरून तुझ्या स्वत्वात लीन होण्यासाठी. कधीतरी वाटतं की व्हावं त्या पागोळ्यांसारखं, पागोळ्या म्हणजे I guess सगळ्यांना माहिती असेल. कधीतरी वाटतं की व्हावं त्या पागोळ्यांसारखं स्वतःचं अस्तित्व विसरून तुझ्या स्वत्वात लीन होण्यासाठी, एखाद्या बाणासारखं झेपावून तुझ्या अस्तित्वात स्वतःला समरूप करण्यासाठी. कधीतरी वाटतं की व्हावं त्या मातीसारखं, कधीतरी वाटतं की व्हावं त्या मातीसारखं तुझ्या सहवासात धुंद होऊन मृदुगंध होऊन आसमंतात दरवळण्यासाठी. कधीतरी वाटतं की व्हावं त्या मातीसारखं तुझ्या सहवासात धुंद होऊन मृदुगंध होऊन आसमंतात दरवळण्यासाठी, स्वतःचं देहभान विसरून तुझ्यासोबत तुझ्याच प्राक्तनात विलीन होण्यासाठी. करतो की कधीतरी वाटतं व्हावं त्या चातकासारखं, कधीतरी वाटतं व्हावं त्या चातकासारखं तुझ्या सहवासाच्या तृष्णेसाठी अधीर होत तुझ्या स्पर्शांच्या सरींचे आभास मनात रुजवत तुझ्या अस्तित्वासाठी अनंतापर्यंत तुझीच समाराधना करण्यासाठी. आणि कधीतरी वाटतं की व्हावं त्या इंद्रधनूसारखं तुझ्या स्पर्शाने पुलकित होऊन आसमंतात रंगांची उधळण करण्यासाठी, तुझ्या आठवणींच्या मनोहर छटांनी माझ्या प्राक्तनाचा अवकाश पुन्हा एकदा सुंदर करण्यासाठी. Thank you.
क्या बात है.